नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायची आहे खिचडी भरपूर भाज्या घालून अशा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मोहरी घेतलेली आहे, जिरे आहेत, अद्रक लसूण पेस्ट आहे, हळद आहे आणि ते खडे मसाले घेतलेले आहे, लवंग, काळी मिरी, मोठी विलायची घेतलेली आहे, त्यानंतर छोटी विलायची आहे, दालचिनी आहे, स्टारफूल आहे, कोथिंबीर आहे आणि बटाटा आहे, पाण्यात ठेवलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर हे तांदूळ आहे, 15 ते 20 मिनटं पाण्यात भिजवलेले आहे. बासमती तांदूळ आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही घेऊ शकता. त्यानंतर इथे कांदा घेतलेला आहे, टोमॅटो आहे, कढीपत्ता आहे, हिरवी मिरची आहे, कट करून घेतलेली आहे. त्यानंतर फ्लावर आहे, मटार आहे आणि बीन्स शेंगा घेतलेले आहेत. तर चला आता आपण सुरुवात करूया बनवायला. तर गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला तेल. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. तर तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायची आपल्याला मोहरी, त्यानंतर घालायचे आपल्याला जिरे, त्यानंतर घालायचे आपल्याला खडे मसाले, त्यानंतर घालायची आपल्याला हिरवी मिरची, कांदा घालायचा आपल्याला, मोठा कांदा आहे एक. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट घालायची आपल्याला, 2 मोठे चमचे घेतलेले आहे. आणि छान आपल्याला परतून घ्यायचा आहे मसाला. यामध्ये आता दुसरा मसाला घालायची काही गरज नाही आपल्याला, खड्या मसाल्यामुळे खूप छान चव येते खिचडीला. सगळा कच्चापणा गेलेला पाहिजेत अद्रक आणि लसूण कांद्याचा, तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला, तोडून घेतलेला आहे, एका पानाचे 2-3 तुकडे करायचे आहे. तर यामध्ये घालायची आपल्याला हळद, चमचाभर हळद घेतलेली आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. खूप छान वास येत आहे मसाल्याचा. त्यानंतर यामध्ये आपल्याला सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहे. तर भाज्या घालून घेऊ आपण, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कुठल्याही भाज्या घालू शकता यामध्ये. सर्व भाज्या व्यवस्थित धुवून घेतलेल्या आहे स्वच्छ. कोथिंबीर घालूया. छान आता आपल्याला परतून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिट व्यवस्थित.
2 ते 3 मिनिट चांगलं परतून घेतल्यानंतर यामध्ये घालायचे आपल्याला तांदूळ. कुठलाही तांदूळ वापरला तरी चालतो. तांदूळ घातल्यानंतर आता आपण हे मिक्स करून घेऊया. आणि गरम पाणी ठेवलेलं आहे मी इकडे. 2 वाट्या तांदूळ होते तर 4 वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि भाज्या यामध्ये शिजून जातात पटकन ह्या पाण्यामध्येच. खूप छान होते अशी खिचडी, तुम्ही नक्की करून बघा. तर खिचडीमध्ये आता आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि चवीनुसार आता आपल्याला घालायचं आहे मीठ. तर 1 ते 1.5 चमच मीठ घालत आहे मी. आणि छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत बस. तर आता आपण घेणार आहोत झाकण लावून. तर कुकरला झाकण लावून घेतलेलं आहे. आता या लावायची आपली शिट्टी. तर 2 शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या आणि वाफही सर्व निघालेली आहे. तर आता आपण झाकण काढून चेक करू खिचडी कशी झाली ते. तर बघू शकता खूप सुंदर खिचडी झालेली आहे, एकदम मोकळी मोकळी झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही खिचडी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर खिचडी मस्त आता आपल्याला घालायचा 1 चमचा भर तूप. तर तूप घालूया.